श्री नाना महाराज साखरे सांप्रदायिक सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अकरावा श्लोक अडतीसावा आणि ओवी क्रमांक पाचशे चौदा पासून आता सुरुवात करूयात. श्लोक त्वमादिदेवः पुरुषः पुराणस्त्वमस्य विश्वस्य परन्निधानं वेत्तासि वेद्यं च परं च धाम त्वया ततं विश्वमनंतरूप. अर्थात तू आद्यदेव पुराण पुरुष आहेस. तू या विश्वाचे परमनिधान आधार आहेस. तू सर्वांना जाणणारा, जाणावयाची वस्तू व परमपद आहेस. हे अनंतरूपा, तू विश्वाला व्यापिले आहेस. तू प्रकृती पुरुषांची आदी, जी महत्तत्वा तुची अवधी, स्वये तू अनादी पुरातनू. तुम्ही शिव पुरुष व शक्ती प्रकृती यांच्या अगोदरचे असून मायेची मर्यादाही तुम्हीच आहात व तुम्ही पुरातन असून तुमच्या पूर्वींचा असा दुसरा कोणी नाही. तू सकळ विश्वजीवन जीवांसी तुची निधान, भूत भविष्याचे ज्ञान तुझ्याची हाती. तुम्ही सर्व विश्वांचे चालक व सर्व जीवांचे अधिष्ठान असून भूत व भविष्याचे ज्ञान तुमच्याच स्वाधीन आहे. जी श्रुतींची लोचना स्वरूप सुख तुमची अभिन्ना, त्रिभुवनाची या आयतना आयतन तू. श्रुतींच्या नेत्रात ज्या स्वरूपापासून सुख होते ते भेदरहित असे जे तुम्ही त्या तुमचेच होय व ज्या मायेने हे सर्व जग व्यापलं आहे तिला आश्रयही तुमचाच आहे. म्हणून जी परम तू ते म्हणिजे महाधाम, कल्पांती महद्ब्रह्म तुझ माझी रिगे. म्हणून तुम्ही सर्व सृष्टीचे आश्रयस्थान असून परमश्रेष्ठ आहात व ब्रह्मांडाच्या अंतकाळी मायाही तुमचेच ठिकाणी लय पावते. किंबहुना तुवा देवे विश्व विस्तारिले आहे आघवे, तरी अनंत रूपा नावे कवणे तुते. किंबहुना देवा, हे सर्व जग तुम्हीच विस्तारले आहे, तेव्हा अनंत रूप असे जे तुम्ही त्या तुमचे वर्णन कोण करू शकेल? श्लोक एकोणचाळीस आणि चाळीसावा. वायुर्मोऽग्निर्वरुणः शशाङ्कः प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च नमो नमस्तेऽस्तु सहस्रकृत्वः पुनश्च भूयोऽपि नमो नमस्ते. नमः पुरस्तादथ पृष्ठतस्ते नमोऽस्तु ते सर्वत एव सर्व.
अनंतवीर्यामितविक्रमस्त्वं सर्वं समाप्नोषि ततोऽसि सर्वः. अर्थात तू वायू, यम, अग्नी, वरुण, शशांक, चंद्र, कश्यपादी व ब्रह्मदेवाचाही पिता आहेस. तुला हजार वेळा नमस्कार नमस्कार असो आणि पुनरपी आणखीही तुला हजारो नमस्कार असोत. तुला पूर्व दिशेत नमस्कार असो, त्यानंतर पश्चिम दिशेत तुला नमस्कार असो. हे सर्व सर्व दिशांमध्ये स्थित असलेल्या तुला नमस्कार असो, ज्याचे सामर्थ्य अनंत व पराक्रम अमर्याद असा आहे. तू सर्व जगाला व्यापतोस, त्यामुळे तू सर्व आहेस. जी काय एक तू नव्हसी, कवणे ठाई नससी, हे असो जैसा आहासी तैसिया नमो. तुम्ही ज्यात नाही अशी या जगात कोणती वस्तू आहे व तुम्ही नाही असे कोणते ठिकाण आहे? तेव्हा तुम्ही जसे असाल तसा तुम्हाला माझा नमस्कार आहे. वायू तू अनंता, यम तू नियमिता, प्राणीगणी वसता अग्नी तो तू. श्री अनंता, तुम्ही वायू आहात. शासन करणारा जो यम तो तुम्ही आहात. प्राणीमात्रांच्या ठिकाणी वास करणारा जो जठराग्नी तोही तुम्ही आहात. वरुण तू सोम, सृष्टा तू ब्रह्म, पितामहाचाही परम आदिजनक तू. तुम्ही वरुण, चंद्र व सृष्टी निर्माण करणारे ब्रह्मदेव आहात व ब्रह्मदेवालाही जो उत्पन्न करणारा तोही तुम्हीच आहात. आणि कही जे जे काही रूप आथी अथवा नाही, तया नमो तुझ तैसयाही जगन्नाथा. श्री जगन्नाथा, त्याशिवाय इतर म्हणून ज्या आपल्या विभूती आहेत त्यांना आकार असो वा नसो, त्यांना माझा नमस्कार असो. ऐसे सानुरागे चित्ते नमन केले पंडुसुते, मग पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभो. ह्याप्रमाणे अर्जुनाने सप्रेम चित्ताने नमस्कार केला व पुन्हा हे प्रभो, तुम्हाला नमस्कार असो, नमस्कार असो असे तो म्हणू लागला. पाठी तिये साध्यंते न्याहाळी श्रीमूर्ती ते, आणि पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभो. नंतर श्रीकृष्णाच्या मूर्तीकडे नीट न्याहाळून पाहिल्यावर पुन्हा हे प्रभो, तुम्हाला नमस्कार असो, तुम्हाला नमस्कार असो असे म्हणू लागला. पाहता पाहता प्रांते समाधान पावे चित्ते, आणि पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभो. एक एक अवयवांकडे पाहून चित्तात समाधान पावल्याने पुन्हा हे प्रभो, तुम्हाला नमस्कार असो, नमस्कार असो असे म्हणू लागला. इये चराचरी जी भूते सर्वत्र देखे तया ते, आणि पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभो. स्थावर जंगम पदार्थ व प्राणी त्या रूपाचे ठिकाणी पाहून हे प्रभो, तुम्हास नमस्कार असो, नमस्कार असो असेच म्हणू लागला.
ऐसी रूपे तिये अद्भुते आश्चर्ये स्फुरती अनंते तव तव नमस्ते नमस्तेची म्हणे. याप्रमाणे अद्भुत अशी रूपे श्री अनंताचे ठिकाणी आश्चर्याने पाहून नमस्कार असो नमस्कार असो असे म्हणू लागला. आणिक स्तुती ही नाठवे आणि निवांतुही न बैसवे नेणे कैसा प्रेम भावे गाजोची लागे. यापेक्षा जास्त स्तुती कशी करावी हे कळेना आणि स्वस्थही बसवेना अशी अर्जुनाची स्थिती होऊन तो प्रेमभावाने जास्त स्तुतीच करू लागला. ती सांगता येत नाही. किंबहुना इयापरी नमन केले सहस्रवरी किं पुढती म्हणे श्रीहरी तुझ सन्मुखा नमो. याप्रमाणे त्याने हजारो वेळा नमस्कार केले व तो पुन्हा श्रीहरीस म्हणाला, तुम्ही माझ्यासमोर जे दिसत आहात त्या तुम्हाला नमस्कार असो. देवासी पाठी पोट आथी की नाही येणे उपयोगू आम्हा काई तरी तुझ पाठी मोरे याही नमो स्वामी. देवाला पाठ पोट आहे की नाही याची चौकशी करून आम्हाला काय उपयोग होणार? तथापि हे स्वामी, माझ्या पाठीमागे जे तुम्ही आहात त्या तुम्हाला नमस्कार असो. उभा माझी ये पाठीसी म्हणून पाठी मोरे म्हणावे तुम्हासी सन्मुख विमुख जगेसी न घडे तुझ. तुम्ही माझ्या पाठीशी उभे आहात म्हणून तुम्ही पाठीमागे आहात असे म्हणता येते, परंतु खरोखर तुम्ही जगाच्या पाठीमागे किंवा पुढे आहात असे काहीच म्हणता येत नाही. आता वेगळा लिया अवयवा नेणे रूप करू देवा म्हणून नमो तुझ सर्वा सर्वात्मका. तुमच्या निरनिराळ्या अवयवात गणती करिता येत नाही म्हणून सर्वस्वरूपी असे जे तुम्ही त्या तुमच्या सर्व अंगाला नमस्कार असो. जी अनंत बळ संभ्रमा तुझ नमो अमित विक्रमा सकळ काळी समा सर्वरूपा. देवा, जे तुम्ही अनंत बळाचा साठा आहात, तुम्ही अगणित पराक्रमी व सर्व रूपास सर्वकाली सम आहात, त्या तुम्हाला नमस्कार असो. आघविया आकाशी जैसे अवकाशची होऊनी आकाश असे तू सर्वपणे तैसे पातलासी सर्व. ज्याप्रमाणे सर्व आकाशात आकाशमय होऊन आकाशच असते त्याप्रमाणे सर्व ठिकाणी तुमची व्याप्ती असल्यामुळे तुम्ही सर्वात आहात. किंबहुना केवळ सर्व हे तुची निखिळ परी क्षीरार्णवी कल्लोळ पयाचे जैसे. किंबहुना सर्वत्र तुम्हीच केवळ भरलेले आहात, पण ज्याप्रमाणे क्षीरसमुद्रात लाटाही दुधाच्याच येतात त्याप्रमाणे. म्हणून या देवा तू वेगळा नवसी सर्वा हे आले मज सद्भावा आता तुची सर्व. म्हणून देवा, तुम्ही सर्व पदार्थांपासून वेगळे नाही हे माझ्या प्रत्ययास आले आहे. आता सर्वत्र तुम्हीच भरलेले आहात.
श्लोक एकोणचाळीसावा. सखेति मत्वा प्रसभं यदुक्तं हे कृष्ण हे यादव हे सखेति अजानता महिमां तदेवं मया प्रमादात् प्रणयेन वापि. अर्थात तुझ्या महात्म्यास, या विश्वरूपास न जाणणाऱ्या मी अनवधानामुळे किंवा प्रेमामुळे तू माझ्या बरोबरीचा मित्र आहेस असे जाणून अनादराने जे म्हटले. परी ऐसिया तुते स्वामी कहीची कहीच नेणोजी आम्ही, म्हणोनी सोयरे संबंध धर्मी रहाटलो तुजसी. परंतु प्रभो, तुमचे असे ऐश्वर्य आहे असे मी यापूर्वी कधीच जाणत नव्हतो, म्हणून सोयरेपणाच्या नात्याने तुमच्याशी वागलो. आहा थोर वाऊर जाहले, अमृते संमार्जन म्या केले, वारिके घेऊनी दिधले कामधेनु ते. अरे रे, माझ्या हातून फार वाईट गोष्ट घडली की मी अमृताचा उपयोग सडा संमार्जनाकडे केला व कामधेनू देऊन तिच्या बदली शिंगरू घेतले. परिसाचा खडवाची जोडला, किम फोडोनी आम्ही गाडोरा घातला, कल्पतरू तोडोनी केला कूप शेता. परिसाचा डोंगर मिळाला असता तो फोडून त्याची आम्ही घराच्या पायात भर घातली. तसेच कल्पतरू तोडून त्यांचे शेतास कुंपण केले. चिंतामणीची खाणी लागली, तेणे करे ओढाळे ओलांडिली, तैसी तुझी जवळीक धाडिली सांगातीपणे. चिंतामणीची खाण लागली असून ते दगड गोफणीने मारून ओढाळ गुरे हाकून लाविली. त्याप्रमाणे तुमच्याशी असलेल्या अतिस्नेहाचा उपयोग करून न घेता तुम्हाला दूर केले. हे आजीचेंची पाहे पा रोकडे, कवण झुंज हे केवढे, एथ परब्रह्म तू उघडे सारथी केलासी. हे आजचेच उघड उघड उदाहरण पहा की हे युद्ध केवढे व काय किमतीचे, पण परब्रह्म जे तुम्ही त्या तुम्हाला आम्ही आपले उघड उघड सारथी केले. यया कौरवांचिया घरा शिष्टाई धाडिलासी दातारा, ऐसा वाणिजेसाठी जागेश्वरा विकलासी आम्ही. हे कृपासागरा, दुष्ट अशा कौरवांकडे तुम्हाला शिष्टाई करण्याकरिता आम्ही धाडले. याप्रमाणे हे जगदीश्वरा, आम्ही आपल्या कामाकरिता तुमचा उपयोग करून घेतला. तू योगियांचे समाधी सुख, कैसा जाणे चिना मी मूर्ख, उपरोधुजी सन्मुख तुजसी करू. तुम्ही योग्याचे समाधी सुख असून मी मूर्खाने तुम्हाला जाणले नाही व तुमच्याबरोबर विनोदाची भाषणे केली. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.